सांगतात तरीच माझ्या जीवाला सुख मिळेल म्हटले, तसा जीव माझा सुखी होणार नाही. बरं झालं देवा. हा, पण ज्या देवाला ज्या नावाने हाक मारली त्या देवाचं नाव काय माहिती का अभंगामध्ये? बर्वे केशी राजा केशव देवाचं नाव बरं का. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जप यापका जनार्दना आनंद घना अविनाशा सकळ देवादी कृपाळू हाजी हे केशवराज बर्वे केशवराजा.
केशवा.
आता हे केशव कोण? शव म्हणजे शरीर. जो शरीराला जिवंत ठेवतो ना, या शवाला जिवंत ठेवतो ना, त्याचं नाव केशव. ऐका, लक्षात घ्या. हा, बरं झालं मला कळून आलं दादा. हे कळण्याकरता सुद्धा भाग्य असावं लागतं. तुम्हा आम्हाला कळालं, ना कळे ते कळे बर का, ना कळे ते कळे, कळे ते ना कळे. पण कोणाशिवाय? सद्गुरु शिवाय नाही. गुरुविना अनुभव कैसा कळे. लक्षात घ्या, हे सद्गुरु शिवाय होणार नाही. म्हणून ज्याच्या जीवनात सद्गुरु आले त्याच्यासारखा भाग्यवंत बर का दुसरा कोणी नाही. भाग्यवान म्हणत नाही, भाग्यवंत म्हणून राहिलो. कारण भाग्यवान म्हणजे काय माहिती का? ज्याच्याकडे भाग्याची वाण आहे ना, वाण म्हणजे कमतरता, त्याला भाग्यवान म्हणतात. आणि भाग्यवंत म्हणजे ज्याच्या भाग्याला अंतच नाही ना, त्याला म्हणतात भाग्यवंत. तुम्ही आम्ही सगळे भाग्यवंत आहे. आपल्याला कळून आलं देहाचा आणि आपला काही संबंध नाही, देवाचा आणि आपला आहे. असे जीव म्हणतील ना ते जीवनामध्ये सुखी होतील. लक्षात घ्या. त्याच्याकरता बर का आणखी एक साधन तुकोबारायने विचारलं, म्हणले देवा काय कर माहिती का, याच्यासाठी परमार्थ करण्यासाठी, परमार्थातील सुख आनंद प्राप्त करण्याकरता बरं झालं मला कळून आलं, परंतु याच्याकरता माझं जे चित्त आहे ना, म्हणजे चंचल चित्त, या चित्ताला तुझ्या पायाजवळ ठाव दे. अभंगाचं तिसरं चरण.
ठाव देई राखे पायापाशी, ठाव देई.
हा, सगळ्यात चंचल जर असेल ना माणसाचं चित्त आहे, लक्षात घ्या. चित्ताची चंचलता सगळ्यात जास्त आहे. म्हणून या चंचल चित्ताला जर थांबवण्याचं काम करीत कोण असेल तर चिंतन. चिंतन हे चित्ताला लावी मनाच्या मनाला. म्हणून तुम्हाला सांगतो, चिंतन महत्वाचं आहे. चिंतने चिंतने तद्रुपता. भगवान परमात्म्याच्या निज अंशापर्यंत आपण जाऊ शकतो, ते फक्त चिंतनाने शक्य होतं बरं का. म्हणून चित्तामध्ये भगवंताचं चिंतन पाहिजे. ज्या चित्तामध्ये गाईचं, बैलाचं, गोऱ्यांचं चिंतन, त्या चित्ताला म्हणतात गोठा. ज्या चित्तामध्ये पैशाचं, धनाचं चिंतन, त्याला म्हणतात बँक. ज्या चित्तामध्ये चित्रपटातील नटनट्यांचं चिंतन, त्याला म्हणतात थिएटर. काय म्हणतात? थिएटर. आणि ज्या चित्तामध्ये भगवंताचं नामस्मरण, त्याला म्हणायचं मंदिर. त्या चित्ताला काय म्हणायचं? मंदिर. लक्षात घ्या, असं चित्त ज्याचं असेल ना दादा, हो फार चंचल आहे. लावी मनाच्या मनाचं मन, डबल मन. मनाचं मन कोणतं? एक बाह्य मन, एक अंतर्मन. मनाची ये मनी गुंफी याला आणि बाप रखमादेवी विठ्ठला अर्पिला. आता म्हणायचं मनाचं लय अवघड आहे. मनात सांगतो तुम्हाला बरं का, मनाच्या नादी लागण्याचं अवघड आहे. त्याच्याकरता जीवनामध्ये ना संतांची सद्गुरूची संगत करायला लागते. म्हणजे एक प्रकारे भांडण जर झालं ना गोरख महाराज, आपल्याला वकीलच लावा लागतो. कोण लावा लागतो? वकील. तसं परमार्थामध्ये प्रवास करीत असताना, चिंतन करीत असताना आपल्याला महात्म्याची संगत गरजेची आहे. आपल्या मताने जर आपण चिंतन करण्याचा प्रयत्न केला तर आपण आपल्या साध्यापर्यंत पोहोचणार नाही. एक जणानं सायकल घेतली होती. सायकल घेतल्यानंतर त्याने नवीन सायकल घेतली, ते मोकार फोकारायला लागलं गावात. एक गल्ली त्यांना सोडली नाही. ते पटा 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 पळायचं. तुम्हाला सांगतो, फिरता फिरता सायकलचे ब्रेकच फेल होऊन गेले आणि नेमके ढाळायला लागली एका गल्लीला सायकल. सायकल ढाळायला लागली, आवरण सायकल. आता सायकलच आवरण, पुढं माणसं मामोर, मग येणं आरडायला सुरुवात केली. अरे म्हणे बाजूला व्हा, बाजूला व्हा, सायकल आली, ब्रेक फेल झाली, काय करणार बिचारा तो. बरं ते अचानक सगळ्या गोष्टी झाल्या. सायकल पळायला लागली, पळायला लागली. तुम्हाला सांगतो, माणसं याच्या आरोळीन बाजूला व्हायचे. पण एक माळकरी म्हातारी आली, भलं मोठं कुंकू तिचं, जाडजूड म्हातारी होती महाराज. हा, आणि माळकरी शिवाय पण खट्याळले होती. हा, ती अशी चालता चालता ह्याने दिली आरोळी, ए अजय, ए अजय, अगं बाजूला हो ना. अजीने माग पाहिलं, लवकर पाहिलं नाही, सायकल डायरेक्ट जाऊन घेतली. हो, आजीच्या अंगावर सायकल गेली. मग आजीना माग पाहिलं आणि जेव्हा कान धरला त्या सायकलवाल्याचा, मेल्या मुर्द्या तुझी रानरणकी झाली म्हणले. अशी बोलली म्हातारी, अशी बोलली, काना मागे दिली वरून त्या पोराला इतका हल्लं म्हातारीनं. चाल म्हणले पोलीस स्टेशनला. म्हातारीनं पोराचा कान धरला आणि पोलीस स्टेशनला न्यायला लागली. पोलीस स्टेशनला न्यायला लागल्यावर तिकडं पोलीस स्टेशनला इके डायरेक्ट कोर्टात गेली. म्हातारी ऐकाना, कारण लय बोलकट म्हातारी ती महाराज. हो, म्हातारी ऐकाना, ती म्हणले चाल म्हणले कोर्टात. कोर्टात जायचं म्हणलं बिगर वकिलाचं शहाणन जाऊ नये. आपण किती गोड बोलणारे असलो ना, काही फायद्याचं आपल्या मतानं काहीच करता येत नाही. तिथं वकीलच लावा लागतो. हो, ही म्हातारी तिनं सांगितलं चाल म्हणले. आता हिनं काही वकील लावला नाही. हिला असं वाटलं माई बाजू खरीची, मी एवढी या पोराला बोलले तर यांना होऊन नाही दिली म्हणले, मागं होऊ नाही दिली. मग याचा अर्थ हे गेलं म्हणले कामातून. म्हातारीने काय वकील लावला नाही, पण याला एकानं सल्ला दिला, म्हणले जाऊ दे म्हणले, चुकी तिची असू नाही तर तुझी असू, पण पहिला वकील लाव. त्याला म्हणले ठीक आहे. यांना वकील लावला आणि वकिलानं सांगितलं असं असं एवढंच बोल फक्त, पुढं काही शब्दही बोलू नको. आगाऊपणाने जर बोलायला गेला तर ह्या केसमधून तू मोकळा होणार नाही. अरे गेली कोर्टामध्ये केस, याला उभं केलं, म्हणले काय नाही म्हणले दादा मी सायकल घेतली, म्हणले मग तुला ब्रेक चेक करता आले नाही का? म्हणलं साहेब अचानक झाले काय करते, म्हणले झाली माझ्याकडून चूक. आता चूक म्हणलं ते तेवढं बोलून गज बसलं, पण गज बसल्यावर म्हातारीला उदाहरण आलं. आता म्हातारी काय, तिला काय वकील बिकील नव्हता, तिनं बोलायला सुरुवात केली, मेल्या मुर्द्या म्हणजे तवा कसा आवडत होता, म्हातारे बाजूला होय, म्हातारे बाजूला होय, आता काय दात खीळ बसली का म्हणले तुझी. हे वकील नावल्यामुळे झालं. आपल्या मताने काही गोष्टी बोलायला गेल्या का आपल्याला भान राहत नाही. आणि मग साहेबांनी न्यायाधीशांनी सांगितलं, म्हणले आजी आता बोललो आता बाजूला हो बाजूला हो, मग तुम्हाला होता का आला नाही बाजूला? बरं का, निकाल कोणाच्या बाजून लागला माहिती का? ज्यानं वकील लावला होता ना त्याच्या बाजून लागला. आपलाही निकाल वकिलाशिवाय लागणार नाही बरं का, आपल्याला सुद्धा वकीलच लावावा लागल. लक्षात घ्या, संत महात्म्यांचा जो अनुभव आहे ना अवघड आहे दादा महाराज. म्हणून तुम्हाला सांगतो, हे ज्ञान प्राप्त होण्याकरता सद्गुरु शिवाय होणार नाही. सद्गुरु वाचुनी सापडे ना धरावे ते पाय आधी आधी. लक्षात घ्या. म्हणून हे सगळं सुटायचं असेल, काही लोकांची तक्रार आहे, बाबा आम्ही चिंतनाला बसल्यानंतर आहे ना बरं का, हे सगळं बाहेरचं दिवसभर चिंतन केलेलं सगळं पटापटा चित्तात येतही, हा चित्त एकाग्र होत नाही, अशी बऱ्याच लोकांची तक्रार आहे. पण काही तर मग ते काय ते मनाच्या नादी लागलेत, मनोमार्गे गेला तो येथे.
तेथे मुख.
काही लोक संध्याकाळी जेवणाच्या अगोदर ठरवून घेतात, आता जेवण झालं का बसायचंच बरं का, काय म्हणतात ठरवून घेतात, आता जेवण झाल्यावर बसायचंच बरं का. आणि जेवण झाल्यावर जी लोळी येते गाढव लोळी, पुन्हा ते काही उमजू देत नाही. पुन्हा जेवण झालं का झोपाच्या टायमाला म्हणतात देवा पहाटी जाग येऊ दे. हा हे पहाटी जाग यायचं, हे काय पहाटी उठत नाही. मग आता चिंतन काय असं नाही आता करून मग करू, असं चालणार नाही. झट मग नीन पटशी आधी, मनाच्या विरुद्ध जाऊन जर चिंतनाला बसली तर बरं होईल. लक्षात घ्या, लोक म्हणतात चिंतन करायच्या अगोदर या बाकीच्याच अडचणी लई येतात, अडचणी लई येतात म्हणजे ही तक्रार तुमचीच नाही, ही तक्रार शुकमुनीने केली होती बरं का, शुकमुनीने केली होती. म्हणले चिंतनाला बसल्यानंतर हे बाकीचंच सगळं मध्ये येतं, म्हणले चित्तामध्ये काय करायला पाहिजे, ते म्हणले जनक राजाकडे जावं लागेल शुकमुनीला. शुकमुनीने सांगितलं तो गृहस्थी माणूस, मी आपला हो मी ब्रह्मचारी माणूस, म्हणले आचार्य माणूस, मी त्याच्याकडे कसं जाऊ म्हणे संसारी माणसाकडे. पण जे संसारी माणसं का असतं ना ते कोणाकच नसतंय. हा, गृहस्थी माणसाकडे असं साधन असल्यावर असाच जनक राजा होता दादा. शुकमुनी आले म्हणे असं असं होतंय, तुम्हाला पाठवलं म्हणले वशिष्ठांनी तुमच्याकडे पाठवलं म्हणले. म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणले मग इथं काय कार्यक्रम चालू आहे? म्हणले आमच्या गावची आज जत्रा आहे. म्हणले काय आहे? या परातीत पाणी घ्यायचं म्हणले एक जणांना, हो फुल परात भरून घ्यायची आणि त्यानं ती परात घेऊन अख्ख्या गावाला गरका मारायचं म्हणले. काय करायचं? गरका मारायचं म्हणले, अख्ख्या गावाला थेंब सांडून द्यायचा नाही. आता ती परात दिली त्या पाहुण्याकडं, म्हणजे शुकमुनीकडे दिली. ती परात पाण्यानं भरून दिली ना अख्ख्या गावाला चक्कर मारायला लावला. ग्रामपंचायतीची गल्ली सोडली नाही, सोसायटीची गल्ली सोडली नाही, मंगल कार्यालय सोडलं नाही बरं का. पण पाहुण्याला सांगितलं होतं, हे बा म्हणले याच्यातलं एक थेंब पाणी सांडलं ना आमच्या कार्यक्रमाचा नाश होईल म्हणले. हा, तेव्हा सावध तुम्हाला सांगतो, हे परात घेऊन जेव्हा फिरले ना शुकमुनी, त्यांचं लक्ष फक्त त्या परातीच्या याच्यावरच होतं. हो, बरोबर थेंब न सांडता परात बरोबर तिथे घेऊन आले ते पाण्यानं भरलेली. आणि मग त्यांना जनकाने विचारलं, म्हणले शुकमुनी तुम्ही आमच्या गावाला चक्कर मारा गेले होते ना, म्हणले आमची ग्रामपंचायत कशी काय, आमच्या सोसायटीचं बोर्ड वाचलं का नाही? हो, आमच्या गावात दवाखाना पाहिला का नाही? काय सांगितलं असं शुकमुनी? अहो म्हणले हे सगळं पाहिलं सवडच कुठं? हो म्हणले का? अहो सगळं लक्ष याच्यावरच होतं म्हणले, दृष्टांत त्यांचा नाहीये आपला आहे बर का. चिंतन करीत असताना हे बाकीचं चिंतनात नका येऊन देऊ, त्याचं चिंतन करू नका, फक्त त्याच्यावर लक्ष ठेवा ना. देखिला डोळा
बैसला मनी मनी
बैसला मनी, है का नाही? आता मला सांगा, अर्जुनाला डोळा उडवायला सांगितला पक्षात, त्यावेळेस त्याला का पक्षी दिसत होता का? डोळा देखिला डोळा बैसला मनी.
डोळा मनी
आता खाली पाहून बाण मारायचा आहे त्याला बरं का. आपलं तेच आहे, आपल्याला खाली पाहूनच बाण मारायचा आहे, बरोबर डोळा उडवायचा आहे, लक्षात घ्या, आहे का नाही? म्हणून सदा माझे डोळाच ना, काही लोक डोळे म्हणतात, डोळे कातड्याचे राहतात, म्हणजे चर्मचक्षु वेगळे आणि डोळा वेगळा.
डोळा डोळा
डोळा म्हणजे या दोन्ही डोळ्यांना जो दाखवतो ना त्याला डोळा बर का, म्हणजे तो तिसरा, हा त्याला काय म्हणतात? दृष्टी बर का. तो तिसरा डोळा देणारे संत महात्मे.
डोळ्याचा डोळा रंगलेला जाणे, डोळ्याचा डोळा रंगलेला जाणे, डोळ्याचा डोळा उघडीला
डोळ्यांचा डोळा, डोळ्यांचा डोळा बरं का. जर या आखे एखाद्याला असा तिसरा डोळा जर आला असेल या डोळ्या व्यतिरिक्त, त्याने तमाशा जरी पाहिला तरी काही होणार पटतंय तुम्हाला? पटतंय तुम्हाला? फक्त त्याच्याकरता त्या डोळ्याचा वापर झाला पाहिजे. आपण सगळं करतो व्यवहारामध्ये, सगळं वागतो बरं का, पण तिसऱ्या डोळ्याचा वापर करत नाही. तुम्हाला सांगितलं तुम्ही किती चुकीचं काम असू द्या, पण तिसरा डोळा जर वापरला, ज्ञानदृष्टी. आंधळे किती आपल्या मालिकेत? दोन. हा, एक ज्ञानदृष्टी हरपली आणि एक सहजमी आंधळा आला. दोन आंधळे. ज्ञानदृष्टी हरपलेला आंधळा वेगळा आणि सहज आंधळा वेगळा बरं का.
सहज
मग आता आपण आंधळे कसे? सहज आंधळे. आपण सहज आंधळे झालो पाहिजे. ज्ञानदृष्टी हरपली नाही. एक दृष्टी लक्षात घ्या, हा दृष्टी हरपलेला आंधळा वेगळा आणि सहज झालेला आंधळा, दोन आंधळे चालले होते की नाही? एक डोळस होतं आणि एक आंधळ होतं. हे दोघं आंधळे ज्यावेळेस चालले त्यावेळेस आंधळ्या माणसाने, डोळस माणसाने भोपळे पाहिले होते रस्त्याच्या कडाला. ते म्हणजे तोडावं काय? हे आंधळ म्हणजे तोडू नको. म्हणजे तोडाय जर गेला हा तर ते तुला कडूच पाहायला मिळतील म्हणले. तिथे गेल्यावर यांना देठ चावून पाहिला. देठ चावल्यानंतर याच्या लक्षात आलं, बापरे अख्खा येल कडू आहे. पण कडू हे कोण सांगितलं होतं?
आंधळे.
आंधळ्याने बरं का. आता संत महात्मे सद्गुरू डोळे झाकून सांगतात, बाबा ज्या संसारात तुम्ही आहात ना बरं का, तो आखा कडू आहे. कसा आहे?
कडू.
कडू आहे आखा. पण आपण सुद्धा दम धरून राहिलो पठ्ठे, कडू का व्हायना, ओ कडू का व्हायना, पण दाबून आणलंय, आहे का नाही? हा, एक तुम्हाला सांगतो या ठिकाणी हा विचार गरजेचा आहे. म्हणून या ठिकाणी tukaram_maharaj सांगतात बरं का, ठाव देई चित्ता राखे पायापाशी आणि सकळ वृत्तीशी अखंडित बरं का. अखंड वृत्ती भगवंताच्या ठिकाणी राहायला पाहिजे. आणि अजून एक देवा आमच्यावर उपकार कर बरं का, माझ्या चित्तामध्ये जे लाज, भय, शंका हे जे आहेत ना, काम, क्रोध यांचा माझा संबंध ठेवू नको. आस, भय, चिंता, लज्जा, काम, क्रोध तोडावा संबंध यांचा माझा. लक्षात घ्या, आस म्हणजे आशा. आता काय अभंग झाला 5-6 चरणाचा हाय आणि कीर्तन झालं उशिरा सुरू. आता सगळी तोडताड करावी लागणार, तुम्हाला सांगतो. हे तोडताड का वेळेअभावी करावं लागणार आहे, कारण आता जेवण जर वेळेवर झाले नाही तर मलाही कळलं, मी अजून घड्याळे पाहिले नाही किती वाजले, पण तुम्हाला सांगतो नक्कीच 9च्या पुढं तर कार्यक्रम गेलाच असेल, आहे का नाही?
9:30.
9:30 झाली, हा भरपूर वेळ होता आला. असू द्या, या ठिकाणी आता अभंगाचं दावतं या ठिकाणी विश्लेषण आपण करणार आहे. आस, भय, चिंता. भय जाते, लाज जाते आणि शंका जाते. या आपल्याकडे तर प्रमाणात आहे. लाज, भय, शंका दुराविला मान, न करे साधन या परते.
शंका जोराविला मान नकरे या परते.
आता लाज जाते, तुम्हाला सांगतो, माझ्या घरी 3 पाहुणे जर आले ना तर मी त्यांच्या घरी जाऊ असं घरी येत नव्हतो, एवढं लाजळू होतो मी. आता 3000 लोक जरी पुढे असले ना तरी लाजत नाही, म्हणजे मी काही बिनलाज आहे असं काही नाही, असं तुम्ही गैरसमज करू नका. हा, लाज म्हणजे काय लक्षात घ्या. हो, अजिबात लाज वाटत नाही. आणि म्हणून जनाबाई सांगते बरं का, लज्जा सांडोनिया मांडिले दुकान. लक्षात घ्या, लाज अजिबात राहिली नाही पाहिजे. हरिपाठात नाचताना लाजायला नको, कीर्तनामध्ये पुढं बसायला लाजायला नको. हे सगळं साधनाने जातं महाराज, चिंतनाने जातं. आपण कोण हे आपल्याला एकदा कळलं की हे सगळं जातं आपोआप. लाज जाते, भीती जाते, शंका जाते, आहे का नाही? शंका तर परमार्थामध्ये गेलीच पाहिजे. आणि शंका जर गेली नाही, ब्रह्मदेवाच्या अख्खे वेद कोणा पळवले होते? शंकासुरांना. शंकासूर म्हणजे असुर, राक्षस नव्हता, शंका, संशय, बर का. म्हणून लाज, भय, शंका दुराविला मान. हो, म्हणून तुकोबारायांनी सांगितलं, आस, भय, चिंता, लाज, काम, क्रोध यांच्याशी माझा संबंध तोडून टाक. आता शेवटची मागणी मी तुझ्याकडे मागतो. एकच मागणं एक तुकोबारायांनी सांगितलं, मागणे ते एक हेची आहे आता, मुखी नाम संत संग. अंडरलाईन करायची बर का, याच्या खाली अंडरलाईन करायची. एकच मागणी तुकोबारायांनी मागितली, म्हणले मागणे ते एक हिची आहे आता, मुखी नाम संत संग दी. आता नाम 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 बर का सगळेच म्हणत्या, पण नाम म्हणजे नेमकं काय? हा हा प्रश्न जे, नाम म्हणजे नेमकं काय आणि नाम म्हणजे काय, नाव म्हणजे काय? आता नाम, आता नावात तर मामुरा अंतर आहे. हा, जे जे नावात बसले ते बुडाले, पण जे जे नामात बसले ना ते ते तरले गेले. लक्षात ठेवा. म्हणून मला तर एक मोठं कौतुक वाटत आहे बरं का. लोक म्हणतात नामधारक, नाम साधा अधिकार नाही नामधारकाचा बरं का. नाम केवढं आहे माहिती का नाम? आता मला सांगा, पृथ्वी केवढी असं जर विचारलं तर, हा पृथ्वी केवढी? पृथ्वी मोठी का पृथ्वीपेक्षा ज्या पृथ्वीला डोक्यावर घेणारा शेष मोठा? शेष मोठा, ती पृथ्वी त्याच्या डोक्यावर आहे. मग आता शेष जर भगवान शंकराच्या गळ्यात राहतो तर भगवान शंकर भगवान शंकर जर कैलासवर बसतात तर कैलास पर्वत मोठाच, तसं कसं काय बसणार? हा, कैलास पर्वत म्हणून एवढा उखाडला रावणाने एका बाणामध्ये, मग रावण मोठा, रावण मोठा म्हणून तर रामानेच मारला ना. हा, मग राम मोठे, राम मोठे म्हणा तर आमच्या हनुमंतरायाने एवढी हृदयात कोंडलं ना. कोण मोठे? हनुमंतराय मोठे. हनुमंतरायाकडे सगळे गेले आणि विचारलं हनुमंतरायाला, म्हणले हनुमंतराय तुम्ही मोठे ना? म्हणले कशावरून? म्हणले आम्ही सगळा अभ्यास करून आलो. काय सगळा अभ्यास करून आलो? म्हणले काय काय केलं? म्हणले पार पृथ्वीपासून तपास केला तर तुम्हीच आम्हाला मोठे दिसले. आता त्या माणसाला काय मोठेपणाचं महाराज, ते काय म्हणतील? ते म्हणले नाही नाही बाबा मी मोठा नाहीये. म्हणले कसं काय? हे येतो म्हणले बाहेर. मी मारुत्र्या बाहेर आल्या अंगणामध्ये, त्यांना विचारलं बसा खाली. हो, असे खाली बसले, त्यांना विचारलं वर काय दिसतं तुम्हाला? ते म्हणले आकाश आहे. मग आकाशाला संस्कृतमध्ये काय म्हणतात? ते म्हणले गगन. आता मी जर इथं उभा आहे तर गगन माझ्यापेक्षा मोठं आहे ना. हा, गगन जर माझ्यापेक्षा मोठं आहे तर म्हणले मग गगनापेक्षा मोठं काय? हो, त्यांना विचारलं म्हणले गगनापेक्षा मोठं काय आहे? म्हणले गगनापेक्षा मोठं नाम आहे. गगनाहुनी वाढ नाम आहे. मग मला सांगा, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही बसलेले सगळे साधक, तुम्ही बसलेले सगळे नामधारक, हा नाम जर एवढं मोठं आणि ते जर तुम्ही घेत्यात मग तुम्ही त्याच्यापेक्षा मोठे का लहान? अरे बापरे, काय गणित! अहो लक्षात कसं येत नाही तुमच्या?